तुला घ्या लागणार, तुला घ्या लागणार, येत नाही का?
काळी माती हिरवी शेती, बाजीराव शिंदे माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती. कणकण कुदळी मलमल माती, चितरले भीती उतरलं खांब, जिजाबाईच्या पोटी जन्मला राम. राम राम म्हटलं, नाव नाही घेतलं. नाव कशाचं? हळदी कुंकवाचं. हळदी कुंकवाचं भरलं ताट काटोकाट. बाजीराव शिंद्याचे नाव ते सुवासिनींच्या पाठोपाठ. वाटला वटाणा कोल्हापूरचा फुटाणा, कागलची केळं आजऱ्याचा फणस, फणसातल्या गरे खायला बरे. खाईत खाईत गेलो मामाच्या घरी, मामाच्या घरी तीन तारा, अडतो गेला गोंडे वारा, चिंचेला मोती तेरा, घाम येतोय धरा धरा, काढतोय पदर घालतो वारा, पायातली मासळी मारती फेक. बाजीराव शिंद्यांचे नाव येते बचाराम पवारांची लेक.
बाबा नाव ठेवायला काय?
अजून चालून दे.
चालू आहे किती?
मला ते हळूहळू तिकडे फिरायला लागले.
हा, अजून कोण घेणार आहे का बघा? हा.
काय ना कपाळात.
तुम्ही सांगू नका हो, तुमच्या नावाने नाव घेतो, तुम्ही घ्या.
नाही.
हा, नाव घेते.
मोत्यांच्या मोत्यांच्या माळा फुलांचा गजरा, अं, मोत्यांच्या माळा फुलांचा गजरा आणि सोन्या सोन्याचा साज, सचिनरावांचे नाव घेते, मंगळागौरी आहे आज.
आणि कोण?
सरपंच.
सरपंच नाही, ठीक आहे.
सरपंच आहे मध्ये, सरपंच आहे पाहिजे.
सरपंच
मग काय उपयोग?
सरपंच. जाईजुईच्या वेलीखाली थंडाव्याचा विसावा, जाईजुईच्या वेलीखाली थंडाव्याचा विसावा, कृष्णारावांचं नाव घेतो, आशीर्वाद तुमचा असावा.
आडी आंबा गोडी आंबा कापून केल्या फोडी, मला आहे नावाची गोडी, गेले तुळशीच्या बागेत, तिथे राम सीतेची जोडी, सीतेच्या हातात गंगेचं पाणी, सुधाकररावांचे नाव घेते अमृतवाणी.
आणि कोण घेतंय?
किती घे की लवकर.
हा.
एक एक
अहो, तो सांगायला मी तुम्ही घेतल्याशिवाय मी घेणार नाही.
तो तिकडे जाऊन उभा राहिला. मी घेणार नंतर म्हणतो. तुम्ही घेताय. तिकडे बाहेर गेला.
नाव तरी सांगा काय आहे ते, लोकांना कळेल की नाही.
होय.
तुमचं नाव हो द्या, तुमचं नाव.
उमराच्या झाडा उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, विजयरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
आणि कोण घेणार आहे का? ठीक आहे, मी घेतो एक शेवटचं. मडलग्याच्या माळावर खेळायला गेलो होतो, खेळायला गेलो होतो क्रिकेट, मडलग्याच्या माळावर खेळायला गेलो होतो क्रिकेट, तिथेच पाहिली माधुरीला आणि पडली माझी विकेट.